yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
तप्त उन्हाने सोलापूरकर होरपळले. 44.1 असे विक्रमी तापमान. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांनी आज या हंगामातील सर्वोच्च असे 44.1 डिग्री एवढे तापमान अनुभवले. तप्त उन्हाच्या झळांनी अक्षरशः दुपारपर्यंत सोलापूरकर एक प्रकारे होरपळून निघाले. गेल्या 8 ते 10 दिवसापासून सोलापुरात सूर्य आग ओकत असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. 10 दिवसापासून बहुतांश वेळा तापमान 43 अंशाच्या पुढेच होते. बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी या हंगामातील 43.8 असे सर्वोच्च तापमान नोंदवले होते, तर काल 43.6 असे तापमान नोंदवले गेले होते. सोलापुरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर का तापमान वाढते याची चिंता आणि विचार प्रत्येकजण करू लागला आहे. सोलापुरात 9 मे 1988 साली आजवरचे सर्वाधिक म्हणजे 46 अंश एवढे तापमान हवामान खात्याकडे नोंदवले गेले होते. त्यानंतर 20 मे 2024 साली 45.1 अंश एवढे तापमान नोंदवले. 30 एप्रिल 2024 रोजी 44 अंश असे तापमान नोंदवले होते. आज 2025 नंतर म्हणजे तब्बल 20 वर्षानंतर प्रथमच सोलापूरचे तापमान 44.1 अंशावर पोहोचले आहे. त्यामुळे सोलापूरकरांच्या अंगाची लाही लाही झाली. दक्षिण Solapur तालुक्यातील बोरामणी गावात घडली दुर्दैवी घटना. विहिरीत पोहताना विहिरीचा कठडा तुटल्यामुळे 2 मुलांचा मृत्यू, तिघांना वाचवण्यात यश. Solapur पोलीस मुख्यालय ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur ते तिरुपती विमानसेवा लवकरच सुरू करू. उजनी ते Solapur या समांतर जलवाहिनीतून पाण्याची चाचणी 25 मे पर्यंत करण्यासंदर्भात महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिले आदेश. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उद्यापासून 2 दिवस पंढरपुरात कॉरिडॉर संदर्भात विविध नागरिकांशी करणार चर्चा. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते Solapur जिल्हा नियोजन भवन या ठिकाणी सुरू करण्यात आला मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
Maharashtra दिनी सोलापुरातील पोलीस मुख्यालय ग्राउंडवर पार पडले शिस्तबद्ध असे पथसंचलन.
हा एक क्षेत्रात पारंगत नाही आता अबला नारी असं मनात दृढ निश्चय करून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत आज झाले वेव्ज या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन. जगभरातील स्टार्टअप्स आणि उद्योजकांचा सहभाग. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी यांनी हाताळलेल्या परिस्थितीचे केले कौतुक. समृद्धी महामार्गाचा लोकार्पण सोहळा आज Maharashtra दिनाच्या पार्श्वभूमीवर झालाच नाही. पुढची तारीख अद्याप जाहीर नाही. तापमानाच्या बाबतीत आज Solapur विदर्भच्या देखील पुढे. विदर्भात अकोला येथे 44.5 अंशाच्या तापमानाची झाली नोंद. बाकी जिल्ह्याचे तापमान 42 अंशाच्या खालीच. कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100. दहशतवादी हाशिम मुसा अजूनही पहलगाममध्येच लपून बसल्याची शक्यता, लष्कराकडून प्लॅनिंग सुरू. मनोज जरांगे यांची तब्येत पुन्हा अचानक बिघडली. बीड दौऱ्यावर असताना आली भोवळ, दौरा सोडून गेले माघारी. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सावध राहावे, नाहीतर अजगर कधी गिळणार हे त्यांना कळणार नाही, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. अमेरिका चीनच्या टॅरिफ वॉरमध्ये तडजोड होण्याची चिन्हे दिसताच जळगावच्या सुवर्णनगरीत गेल्या 12 तासात 1500 रुपयांची घसरण. एकदा जातनिहाय जनगणना झाले की चांगले, शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
अंगणवाडी सेविकांचं मानधन रखडलेलं नाही, आदिती तटकरे यांची माहिती. तानाजी सावंतांना जे मंत्रिपद मिळाले तेच आश्चर्यकारक, शहाजी बापू पाटलांचे शाल जोडे, तुफान फटकेबाजीने सभेत पिकली खसखस.
आदिती तटकरेंना ध्वजारोहणाची संधी दिली म्हणजे त्यांना पालकमंत्रीपद जाहीर झालं असं नाही, उदय सामंत यांची प्रतिक्रिया. देशामध्ये युद्धस्थिती काय होईल माहीत नाही, पण आगामी काळात समोरासमोर युद्ध न होता सायबर युद्ध होतील, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.